राज्यभरात आज गणपती बाप्पाचे आगमन होत आहे. त्यानिमित्त आज देगलूर शहरातला हा मुख्य बाजारपेठ, त्या बाजारपेठेत पाहू शकता की आपण मोठ्या प्रमाणावर आज गणरायाच्या आज आगमनानिमित्त आज बाजारात मोठ्या प्रमाणात नागरिकांनी आज खरेदीसाठी पूजाची जी खरेदी आहे गणपती बाप्पाच्या आगमनाच्या निमित्त आज मोठ्या प्रमाणावर आज देगलूरचा लोहिया मैदानचा मुख्य बाजारपेठ, या बाजारपेठेत आपण पाहू शकता की चोख असा बंदोबस्त पोलीस प्रशासनाकडून करण्यात आला आहे. तसेच आपण पाहू शकता की आज देगलूरचा मुख्य बाजारपेठ आणि रहदारी वाढू नये यासाठी आज जागोजागी बॅरिकेड लावण्यात आला या बाजारात, म्हणजे मुख्य बाजारपेठेत. आणि आज जो लोहिया मैदानचा परिसर आहे आणि आज वातावरण सुद्धा बाप्पाच्या आगमनाने निसर्गरम्य झालं आहे. आणि आपण पाहू शकता की आज हे मुख्य जे बाजारपेठ आहे, आज राज्यभरात बाप्पाचे आगमन होत आहे. गणेश चतुर्थी निमित्त अनेकांनी आज पूजेसाठी आज पाहू शकता की नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर या बाजारपेठेत गर्दी केलेली आहे. आणि देगलूर शहरातला हा मुख्य बाजारपेठ आज गणरायाचे घरोघरी आगमन होत आहे. त्यानिमित्त देगलूर शहरातला मुख्य बाजारपेठ आणि या बाजारपेठेत अनेकांनी आपण पाहू शकता की खरेदीसाठी अनेकांनी इथं गर्दी केलेली आहे. आणि देगलूर शहरातला हा मुख्य बाजारपेठ गणरायाच्या आगमनानिमित्त न्यूज नेटवर्क जनतेचे मत यांच्याकडून आपल्या गणेश चतुर्थीच्या हार्दिक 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 शुभेच्छा. देगलूर शहराहून मी सय्यद समी, न्यूज नेटवर्क जनतेचे मत, देगलूर, Nanded.